नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आपल्याकडे आहे ना, गेली 10 वर्ष आता भाजपचं राज्य आहे आणि एक थोडासा एक कल बनताना दिसतोय सगळा. ठीक आहे, म्हणजे सुरुवातीला भाजपचं समर्थन करायला लोक घाबरत होते, मोदींचं समर्थन करायला घाबरत होते, कारण ते मौत का सौदागर होते. हा, त्यांच्यावरती वंशहत्येचा आरोप केला गेलेला होता, त्यांच्यावरती आंतरराष्ट्रीय कोर्टात केस गुदरणार होते, त्यांचा US व्हिसाच मुळी नाकारला गेलेला होता, जो मागितलेला नव्हता तोच नाकारल्याच्या बातम्या येत होत्या. सोहराबुद्दीन केसमध्ये त्यांच्या गृहमंत्र्यांना कैदेत टाकण्यात आलेलं होतं. सगळं षडयंत्र होतं. मोदीजींना सुद्धा 9.5 तास तपासणीला सामोरं जावं लागलेलं होतं. आणि हे सगळं होत असताना ते म्हणतात ना, सती जाणारी जी बाई असते तिच्या किंकाळ्या ऐकू येऊ नयेत म्हणून तिला तिथे बांधून ठेवायचे आणि नगारे वाजवायचे की जेणेकरून त्या किंकाळ्या ऐकू न येता ह्या नगाऱ्यांचे ढोल नगारे एवढेच ऐकू यावेत जनतेला, म्हणजे त्यातलं जे दुःख आहे ते कळणार नाही. तसे हे नगारे वाजवणारे जे होते ना, त्याला म्हणतात इकोसिस्टीम. इकोसिस्टीम म्हणतात. ती इकोसिस्टीम कोणाची होती? ती लिबरल्सची. ते लिबरल्स कोणाचे होते? ते काय केवळ भारतामधले लिबरल्स म्हणून नाहीयेत, त्यांना संपूर्ण एक जागतिक पातळीवरची एक विचारधारा होती. त्या विचारधारेमध्ये आम्हाला सामावून घ्यावं म्हणून रांगेत उभे राहिलेले होते लोक. याचना, क्षमा याचना, या घ्या आम्हाला एकदा तुमच्यात सामावून घ्या, काय तुमची विचारधारा तुम्ही आम्हाला सांगा ना, आम्ही समर्थन करतो त्याचं. मग ती विचारधारा काय होती तर LGBTQ, gender change ह्याच्यावर बोलायचं, मानवाधिकार. मानवाधिकार मानवांचे नसतात, लक्षात ठेवा. मानवाधिकार हे त्यांच्या सोयीनुसार असतात, त्यांना जो मानव वाटतो त्याचे अधिकार असतात. तुम्हाला आणि मला मानव म्हणजे जन्माने माणूस म्हणून जन्माला आलेला जो प्राणी आहे त्याच्याबद्दल त्यांना काही कणव नाही, त्यांची व्याख्या आहे, त्या व्याख्येत जो बसेल तो माणूस असतो, त्यांच्या व्याख्येत बसेल ते पर्यावरण असतं, त्याचं संरक्षण करावं लागतं. मग इथे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे म्हणणारा जो हिंदू धर्म आहे त्यांना क्लायमेट चेंजचं काही कळत नाही, लक्षात घ्या.
किंवा आपल्या अवतीभोवती जेवढे काही जीवजंतू आहेत, सगळी जी प्राणीसृष्टी आहे तिला आपल्या जीवनाशी जोडून घेतलेला हा भारतीय समाज होता. त्याची काळजी घेणारा भारतीय समाज होता. त्याला क्लायमेट चेंजचं काही कळत नव्हतं. क्लायमेट चेंजचं कोणाला कळत होतं? तिकडे अमेरिकेतल्या लोकांना कळत होतं, युरोपातल्या लोकांना कळत होतं. ग्रेटा थुनबर्ग तिने आपल्याला येऊन सांगायचं क्लायमेट चेंज म्हणजे काय, पर्यावरणावरती कसा घातक दुष्परिणाम होतोय हे सांगायला आपल्याला ग्रेटा थुनबर्ग लागत होत. आणि ग्रेटा थुनबर्गची टिणी भजन कोण करत होतं? तर आमचे पत्रकार करत होते. आपल्या घातक औषधांचे प्रयोग भारतीय निरपराध जनतेवरती करणारे कोण होते? ते आयटीचे महाप्रमुख. त्यांच्यासाठी गेट्स उघडलेली होती भारताची. कोणी उघडली होती आणि बिलो कोण फाडत होतं आपल्याला माहिती आहे सगळं. पण त्यांचे ते जे कारनामे आहेत ते प्रकाशात आणावेत, उजेडात आणावेत असं कुठल्या पत्रकारांना इथे वाटलं नाही की कुठल्या बुद्धिमंताला वाटलं नव्हतं. उलट त्यांच्या मुलाखती चालल्या होत्या की बघा कसे केवढे बिलियन्स ऑफ डॉलर्स हा माणूस मानवाच्या कल्याणासाठी खर्च करतो आहे आणि त्याला कशी तळमळ आहे संपूर्ण मानव जातीची वगैरे वगैरे. हा जो तळमळीचा माणूस आहे तो दुसरीकडे सांगत होता की इथून पुढच्या जगामध्ये 50 कोटी लोक लागतील फक्त. तुम्ही जर का जगाच्या विकासामध्ये कॉन्ट्रीब्यूट करू शकत नसाल, तुमचा जर का त्याच्यामध्ये सहभाग नसणार आहे, नगण्य सहभाग असेल तर तुम्हाला जगायचा अधिकार नाही. असं जे असं खाजगी बैठकीमध्ये असं बोलायचं, बाहेर येऊन काय बोलायचं तर मी मानवाधिकार कसे पाळतो, संपूर्ण जगाच्या आरोग्याची चिंता कशी करतो, पर्यावरणाची चिंता करतो, संपूर्ण समाजामध्ये LGBTQ ना सन्मानाचं स्थान मिळायला पाहिजे. कुठेही तुम्ही जर का काम करत असाल तर जो एक गट बनेल त्याच्यामध्ये महिला पाहिजे, दलित पाहिजे आणि कोणते कृष्णवर्णीय पाहिजे आणि कोण LGBTQ पाहिजेत, काय जे असेल ते सगळे त्यांच्या ज्या डेफिनेशन 73 जेंडर तयार केले होती, दोन नव्हे, आमच्याकडे दोनच, आणि तिसऱ्यांना आपण किन्नर म्हणायचो पण त्याला जेंडर म्हटलं जात नव्हतं. तेही नैसर्गिकरित्या ही मंडळी होती इथे आणि त्यांना सन्मानाने वागवलं जात होतं, कोणी त्यांचा दुजाभाव करत नाही, हेही लक्षात घ्या, हेही लक्षात घ्या. पण हे असं नरड्यामध्ये घुसवायचं आपल्या, या सगळ्यासाठी इकोसिस्टीम लागते आणि त्या इकोसिस्टीमचं पोट भरायचं तर USAID लागते.
आणि मग USAID साठी अमेरिका $500 बिलियन देते. असं सगळं दुष्टचक्र होतं. ही इकोसिस्टीम आहे ना, ही इकोसिस्टीम मोदींच्या मागे नव्हती कधी आणि मोदींनी स्वतःची कधी निर्माण सुद्धा केली नाही. मोदींना मुळी कल्पनाच नाही, माहितीच नाही त्यांना त्यांचे समर्थक कुठे आहेत, पाठीराखे कुठे आहेत, आपली बाजू घेऊन लिहिणारे कोण आहेत समाज माध्यमांमध्ये, त्यांची दखलही नाही, त्यांची कुठे नोंदही नाही. ह्याच्यासाठी काही मंडळी रडत होती. आता जे प्रामाणिकपणे संवेदनशीलरित्या स्वतःहून ज्यांना असं वाटत होतं की मोदी हाच या देशाचा तारणकर्ता आहे, हा टिकला, हा सत्तेवर राहिला तर देशाला काही उज्ज्वल भविष्य मिळू शकतं, एकंदरीत रयतेचं कल्याण होऊ शकतं, असं ज्यांना मनापासून पटलं ती माणसं पोटतिडकीने लिहित होती, आपुलकीने लिहित होती, तळमळीने लिहित होती, तेही तक्रार करत होते. तक्रार कोण करत होतं? ज्यांना त्याच्यातून पैसे कमवायचे होते, आपलं पोट भरायचं. अरे आपलं पोट भरायचं तर तुझ्याकडे जे चार गुण आहेत ते गुण वापर, बुद्धिमत्ता वापर, आपले आपले पैसे कमवून दाखव आणि मग वेळ मिळाला की हे काम कर पाहिजे तर, नाही तर पूर्ण वेळ ते काम कर आणि दिवसा काय ती वरण भात खाऊन आयुष्य जग, ती जर का पोटतिडीक असेल तुला तर. तसं नाही. त्याच्यासमोर रोल मॉडेल कुठे होतं? त्याच्यासमोर रोल मॉडेल आपल्या भारतीय पत्रकारांचं, प्रणय रॉय, राजदीप सरदेसाई, बरखा दत्त, बघा कसे वीर सिंघवी आणि कोण कोण आहेत आठवत नाहीत नावं मला, की अशी सगळी मंडळी यांची नावं, ते चमकते तारे होते, चमकते तारे. त्यांचा आदर्श होता. ते कसे बघा, ते कशी इकोसिस्टीम राबवतात, काही झालं तरी काँग्रेसची तळी कशी उचलून धरतात. तसं मोदींना सुद्धा गरज आहे एका टीमची. त्यांनी सुद्धा अशी टीम तयार करायला पाहिजे, माणसं जगवायला पाहिजेत वगैरे वगैरे. पण ती जगवायला पाहिजेत जी माणसं आहेत ना, ज्यांच्याकडे तुटपुंजी साधनं आहेत आणि तरी सुद्धा जे लढायला उभे राहिलेले आहेत, ते हा पैसा मागत नव्हते. जे फक्त लबाड आणि ढोंगी माणसं होते ते रेडी करतायत. ती इकोसिस्टीम नाही मोदींची, इकोसिस्टीम नाही. हा व्हिडिओ मी कशाला बनवते आहे मित्रांनो, तुमच्या लक्षात येईल. ही इकोसिस्टीम आहे ना, तिचं आज काय झालंय बघा त्या अमेरिकेचं.
हा जो सगळा पैसा होता USAIDचा, कुठल्या देशामध्ये आंदोलनं घडवून आण, पत्रकारांना पैसे दे, विचारवंतांना पैसे दे, लेख छापून आण, परिसंवाद घडव, चर्चा घडवून आण, टीव्हीवर प्रोग्रॅम कर, ह्या सगळ्यासाठी पैसा अमेरिका ओतत होती, ओतत होती. सरकार बदलायचं, एखाद्या राज्यकर्त्याला सत्तेवरून खाली खेचायचं, त्याची उचलबांगडी करायची, काहीच नाही तर त्याची हत्या करून टाकायची. ह्या सगळ्यासाठी गेल्या 70 वर्षात किती खर्च झाला असेल? म्हणजे समजा 60 साली ही USAID काय जन्माला आली, तर 40 आणि 25, 65 वर्षात दरवर्षी 500 बिलियन, हेच झाले 33 ट्रिलियन जे ते कर्ज चढलंय ना डोक्यावरती, त्याचा हिशोब असा इथे लागतो. युद्धामध्ये आणखी हे युद्ध कर, ते युद्ध कर, असे पैसे वाया घालवलेले आहेत. आणि मग ते युद्ध असं बरोबर होतं हे सांगायला फौज लागते, त्याच्यात अमेरिका जिंकते हे सांगायला फौज लागते, रशिया कशी हरते आहे हे सांगायला फौज लागते, रशिया कोसळणार आहे, पुतीनची लोकप्रियता घसरलेली आहे, रसातळाला गेलेली आहे, आता काय तर चीन कोसळणार आहे, शी जिनपिंगला काढून टाकणार आहेत. थोडंफार तथ्य असतं नसतं, ब्लॅक अँड ग्रे सिच्युएशन असते, पण ती रंगवून आपल्याला अशी सांगायला लागतात माणसं, कारण मुळात हेच काहीतरी खोटं काम करत असतात. मोदी खोटं काम करत नाहीत, त्यामुळे त्यांना वरून मुलामा देणारी माणसं लागत नाहीत. असा जेव्हा पैसा तुम्ही उधळता ना, तेव्हा तुम्ही कर्जबाजारी व्हायला लागता. पैसा खिशामध्ये पैसे असतात ते कुरकुळायला लागतात. थोडेसे जास्त पैसे झाले ना की कुरकुळून आता काय करू मी, एवढे पैसे झाले आता काहीतरी जाऊन घेतोच विकत. मग काय तर आयफोन काय कोणी 40,000चा घेतोय, कोणी 1 लाखाचा घेतोय, कोणी आणि कितीचा असेल, तुमचा लॅपटॉप असेल, कोणी 80,000चा घेतोय, 1.5 लाखाचा घेतोय, 2.5-3 लाखाचा घेतोय, चाललेलं आहे पुढे पुढे पुढे. कारण ती हाव संपत नसते. पैसे खिशामध्ये जे कुरकुरणारे पैसे असतात ते कधीतरी संपतात. ते खर्च करण्याची जी वाईट सवय लागलेली असते त्यातून तुम्ही कर्ज यायला सुरुवात करता. कर्ज काढा आणि मौज मजा करा, मौज मजा करा. तशी USAID ही मौज मजा चाललेली होती. जे कर्ज डोक्यावरती झालेलं होतं त्याचं भान नव्हतं. USAID चालली होती जोरात. मोदींना हे परवडणार नाहीये. हा माणूस कोण आहे लक्षात घ्या तुम्ही.
आठवतंय तुम्हाला, त्या फर्टिलायझर मधून जे फॉस्फेटचं संयुग जायचं ते संयुग हे बाहेरच्या कारखान्यांना सुद्धा चालायचं, जसं शेतकऱ्याला चालत होतं तसं त्यांच्यासाठी सुद्धा कच्चा माल म्हणून वापरला जाऊ शकत होता आणि त्याच्यात पैसे चालले होते देशाचे. मग त्याच्यावर त्यांनी ते नीमचं कोटिंग केलं आणि ते सगळं थांबलं. थांबलं म्हणजे किती, 60-70 हजार कोटी रुपये वाचवले. ते तिकडे गुजरातमध्ये सांगतात की टोलवरती नुसते कॅमेरे बसवले आणि हा कॅमेरा जो आहे तो चीफ मिनिस्टर आपल्या केबिन मधून बघतो. एवढं कळल्यानंतर रोजचं उत्पन्न वाढायला लागलं. गुजरात राज्याला करोडो करोडो कोट रुपये जास्तीचे मिळायला लागले. कोणी वीजेचं बिल बुडवत होता त्याची वसुली झाली. असं करून खरवडून खरवडून जिथे कुठे सगळ्या पळवाटा होत्या त्या बुजवत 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 भांडवल तयार केलं. हे भांडवल नव्हतंच आधी, अस्तित्वात नसलेल्या मदरशांना पैसे जात होते. तिथे 2-3 लाख मुलं नव्हतीच, त्यांच्या नावाने दर महिन्याला पैसे जात होते. असे करोडो रुपये जात असतात. खोटी बनावट आधारपत्र आणि खोट्या काही काही गोष्टी त्यांच्या नावाने पैसे काढायचे. ती रोजगार हमी योजना, तिथे असाच प्रकार होता. लागलेत कामाला 100 मजूर, प्रत्यक्षात 15 होते, उरलेल्यांचा पैसा कोण घेत होता कोणाला माहिती. असे पैसे झिरपून झिरपून सगळे सरकारी खजिन्यातले पैसे ह्यांच्या खिशात जात होते, ते मोदींनी थांबवले. हे करणारा मोदी पैसे खुळखुळतात म्हणून काही करतील असं तुम्हाला वाटतंय? इकोसिस्टीम बनवतील? अहो, इकोसिस्टीम ते कशाला बनवतील? त्यांचं प्रत्येक काम जे आहे ते ठोक खणखणीत वाजवून घेणारं नाणं आहे, त्यांना भाटांची गरज नाही. तुम्हाला मनापासून पटलं असेल तर मोदींची स्तुती करा, कारण ते कामच तसं करून दाखवतात. हा, मी काय काम केलं हे मात्र ते जरूर सांगतात. तेवढी प्रसिद्धी तर हवीच मित्रांनो, नाही तर तुम्हाला आणि मला कळणार कसं काम काय झालंय. त्या प्रसिद्धीवरती ते खर्च करतात, कारण तो योग्य खर्च आहे, योग्य खर्च आहे. पण अयोग्य खर्च हा माणूस स्वतःच्या खिशातून कधी करेल असं मला वाटत, कधी करेल असं वाटत नाही. कारण त्यांचे पगारातून वाचलेले पैसे असतात ना, ते सुद्धा ते दान म्हणून देतात, कुठेतरी योग्य गरजू संस्थेला देतात, जेणेकरून गरजू माणसापर्यंत तो पैसा पोहोचू शकेल याची काळजी घेतात. असा माणूस कधी इकोसिस्टीम बनवत नाही, कारण त्या इकोसिस्टीमचे काय धिंडवडे उडतात ते आता तुम्हाला आणि मला बघायला मिळत आहे. पैसा थांबला, थांबला पैसा. अमेरिकेच्या खजिन्यातून जो झरा होता, जिवंत झरा यांच्यापर्यंत येत होता, तो झरा थांबवला. आता थांबवलाय. आता पैसे येणार नाहीत. सोरोस स्वतःच्या खिशातून किती काढेल? $500 बिलियन तर काढू शकत नाही. अशी किती त्याची संपत्ती आहे? आणि सोरोस सारखी आणखी 100 जरी माणसं असली, they can't match 500 billion, they cannot match. आणि म्हणून इकोसिस्टीमचं भवितव्य असंच असतं. परत एकदा विचार करा, तुम्हाला जेव्हा वाटत असेल इकोसिस्टीम हवी का, हा चांगली गोष्ट जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी इकोसिस्टीम पाहिजे. मोदींवरती अश्लाघ्य टीका करणाऱ्यांना झोपवण्यासाठी इकोसिस्टीम पाहिजे, हे सगळं मान्य आहे. पण पैसे खुळखुळतात म्हणून ते उधळण्यासाठी इकोसिस्टीम नकोय मित्र. विचार करा, नाही तर आपलंही भवितव्य असंच होईल जे आज अमेरिकेतल्या लिबरल्सचं आणि त्यांच्या निमित्ताने भारतापर्यंत पोचलेल्या पैशाचा उपभोग घेणाऱ्या लिबरल्सच्या कपाळावरती आलेला आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.